नेपाळ सध्या उद्ध्वस्त आहे. जगातला पहिला तरुणांचा उठाव झाला आहे आणि भ्रष्टाचाराचं सरकार, अस्थिर सरकार इथल्या तरुणांनी उलटून टाकलेलं आहे. तरुण म्हणजे आज ज्यांचं वय पंचवीस वर्षे इतकं झालं आहे असं जनरेशन. नेपाळमधले तिथले पंतप्रधान, अर्थमंत्री व सरकारमधले काही मंत्री विकासाकडे लक्ष न देता स्वतःच्या आयुष करण्यात व्यस्त होते. त्यामुळं हे तरुण भडकले आणि सगळं नेपाळ उद्ध्वस्त करून टाकले. आणि याच निमित्तानं भारतात ही वेगळी चर्चा सुरू झाली आणि असाच उठाव भारतातही होणार अशा काही पोस्ट सोशल मीडियावर केल्या जात आहेत. आणि आपल्याही देशात तरुणांना भ्रष्टाचाराची जाग येईल आणि भ्रष्ट नेत्यांचा राजकीय करिअर उद्ध्वस्त होईल असं काही जणांना वाटायला लागले. तर आपण बघूया कोणत्या मुद्द्यावरून नेपाळमध्ये वातावरण तापलंय आणि भारतात ही अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते का? तर नमस्कार, मी विकास, आपण पाहत आहात विषय मस्त आहे राव. तर बघूया, सोशल मीडियावरती बंदी ही नेपाळच्या आंदोलनाचं मुख्य कारण आहे का? तर हे नाही, हे फक्त निमित्त आहे. खरं कारण आहे या देशात उखळलेला भ्रष्टाचार आणि तरुणांच्या हाताला नसलेलं काम म्हणजेच बेरोजगारी. ही दोन कारणं आहेत मोठी. आणि आपल्याकडे ही अशी चर्चा सुरू आहे की आपल्याकडेही लवकरच ही परिस्थिती येण्याची शक्यता आहे. काही जणांनी तर पोस्ट पण केल्यात की श्रीलंका झालं, बांगलादेश झालं, पाकिस्तान झालं, म्यानमार झालं, आता नेपाळ झालं आणि आता काही जण भारताकडेही बोट दाखवत आहेत. आणि खरंच भारतात हे घडू शकतं का? तर एक मुद्दा बघूया. तर भ्रष्टाचार, आपल्या देशामध्ये भ्रष्टाचार आहे का? तर आहे. भ्रष्टाचार हा नेत्यांनी एवढा करून ठेवला आहे की त्यांच्या पुढच्या पिढ्या पन्नास वर्ष आयुष्य आरामात जगतील एवढं घरात भरून ठेवलं आहे. आणि भ्रष्टाचाराच्या आकडेवारी जर बघितली आपण तर ती हजाराच्या आणि कोट्याच्या घरातच बघतोय आपण आणि ह्या बातम्यालाही पाहत आहोत. आणि सत्ताधारी विरोधकांवर आरोप करतात आणि विरोधक सत्ताधाऱ्यावर, पण पुढे त्याचं काहीच होत नाही. आणि सामान्य माणसाकडून एवढी लाच घेतली जाते की अगदी ग्रामसेवकापासून ते आय एसपर्यंत सगळेजण लाच घेत आहेत. म्हणजे एवढा भ्रष्टाचार वाढला आहे. आणि दुसरी गोष्ट आहे ती घराणेशाही. आता घराणेशाही आपल्या राज्यात आहे का? तर कित्येक घराणेशाही आपण या महाराष्ट्रात बघतोय, या भारत देशामध्ये बघतोय, प्रत्येक राज्यामध्ये. आणि नेत्याची मुलं राजकारणात येतात आणि त्यांना मोठं पद दिलं जातं. सत्ता आली की त्यांना मंत्रिपदही दिलं जाते. आणि तुम्हाला काही जास्त सांगायची गरज नाही. आणि सामान्य लोक ह्यांच्याच सतरंजा उचलत बसतात. यामध्ये दोष नेत्यांचा नाही किंवा इथल्या कार्यकर्त्यांचा नाही.
तर दोष हा आपल्यामधला गुलामीचा डी एन ए तयार होऊन बसला आहे, ह्याचा दोष आहे. आज लिस्ट काढा, कितीतरी नेत्यांची पोरं आज परदेशात शिकतायत, लंडनमध्ये शिकतायत, अमेरिकेत शिकतायत आणि कार्यकर्त्यांची पोरं मात्र आंदोलनासाठी रस्त्यावर दिसत आहेत. मग ही वास्तव आहे, ह्याच्यावर कुणीही बोलत नाही. आणि हे फक्त राजकीय क्षेत्रात नाही तर सगळ्या क्षेत्रात हे होते. ह्याच्यामुळं ज्यांच्यात टॅलेंट आहे, ज्यांची जी पोरं पात्र आहे ती त्यांच्या पदरात सारखी निराशाच पडलेली आहे. नेपाळमध्येही असंच झालं आहे. नेत्यांची मुलं परदेशात मजा मारत होती, म्हणून सोशल मीडियावर hashtag politician nepo baby Nepal किंवा हॅशटॅग नेपो किड्स आणि हॅशटॅग नेपो बेबीज यासारख्या हॅशटॅग वापरून मोठी मोहीम सुरू केली गेली. आणि आपल्या देशात पण फार वेगळी परिस्थिती नाही आहे, अशीच भ्रष्टाचारी आहे. आणि बेरोजगारी तर एवढी वाढलेली आहे की कुठल्या पक्षाचं आंदोलन घ्या, मेळावा घ्या, बघा किती तरुण रस्त्यावर असतात. हे सगळे बेरोजगार आहेत, कारण ज्यांना उद्योग आहे, कामधंदे आहेत, ते कधीच मेळाव्यात नसतात, त्यांच्याकडे वेळच नसतो. आणि आपल्याकडचं तरुण बेरोजगार, ज्यांनी त्यांना बेरोजगार केले त्यांना सत त्यांच्या सतरंजा त्यांच्याच खुर्च्या उचलत बसतात. हे कटू आहे पण सत्य आहे. बाकी ज्यांच्यावर जबाबदारी आहे ते सर्व नोक नोकऱ्यांसाठी वनवन फिरतच आहेत आणि त्यांना तर कुठे नोकऱ्या भेटतात, आणि ज्या भेटतायत ते कंत्राटदारावरच आहे, त्यांना बी त्यात दहा हजार वीस हजार पगार आणि त्यात दहा हजार वीस हजारात मोठी पिळवणूक केली जाते. यापेक्षा पोरांना असं वाटते की घरी बसलो असतो तर बरं झालं, अशी काही पोरांची मानसिकता बी झालेली आहे. आणि काही तरुणांना सोशल मीडिया मीडियावर अडकवलं जाते. म्हणजे उदाहरणार्थ इंस्टाग्राम, फेसबुक शॉर्टसारखं, म्हणजे इंस्टाग्राम फेसबुकसारखं पोरांना खुराक दिलं जाते. आणि आता नेपाळमध्ये सरकारनं ही खुराक बी बंद केलं आणि ह्याची ठिणगी पडली आणि आंदोलन उभं राहिलं आणि नेपाळची अशी परिस्थिती निर्माण झाली, तुम्ही बघतायच. आणि आपल्यात ही अशी परिस्थिती होऊ शकते, कारण भ्रष्टाचार, बेरोजगार, घराणेशाही आजही आपल्यात आहे. त्यामुळे काही लोकांना वाटते की आपल्यातही असंच आंदोलन उभं राहिल्याने आपलीही अशीच परिस्थिती होईल. पण हे आंदोलन उभं राहणं ही सोपी गोष्ट नाही, किंवा आपलं गव्हर्मेंट एवढं मजबूत आहे की एवढी बिकट परिस्थिती आपल्यावर कधीच येणार नाही. धन्यवाद.